झोपडपट्टी असतील, कामगार असतील, चाळीतील लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे अनेक धोके आयुष्यामध्ये निर्माण होतात आणि त्यापासून टाळण्याकरता शिवसेनेची एक खारीची मदत म्हणून आरोग्य कार्डद्वारे या विभागातील सर्व हॉस्पिटल यामध्ये विशेष सवलत, फ्री ॲम्ब्युलन्स या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे.
करण्याच्या आतुरतेने आपण वाट बघत होतो.
काय नाही दिसत.
म्हस्के साहेबांच्या शुभ हस्ते अनावरण होते. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया या आरोग्य कार्ड संकल्पनेचं. We are for you तर्फे आरोग्य कार्ड वाटप प्रभाग क्रमांक एकवीस मधील.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना नौपाडा विभाग विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या संकल्पनेतून आरोग्य कार्ड ही सेवा या विभागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. आरोग्य कार्डद्वारे या विभागातील सर्व हॉस्पिटल यामध्ये विशेष सवलत, फ्री ॲम्ब्युलन्स, अनेक ज्या ज्या काही आरोग्यविषयक ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्यांना सेवा आणि सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी किरण नाकती आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत होणार आहे. त्याचबरोबर विविध वैद्यकीय तपासण्या, मोफत औषध वाटप, त्यामध्ये मोफत चष्मा आहे, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हृदयरोग तपासणी, ई सी जी करणे, त्याचबरोबर डायबिटीस तपासणे, अशा अनेक ब्लड प्रेशर असेल, स्त्रियांमध्ये जे कॅन्सरचं प्रमाण वाढते त्याची तपासणी, या सर्व सेवा मोफत या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग अनेक धोके आपल्याला सोसावे लागतात आणि आपल्या दिवस जे काही तपासणी मूल्य आहे ते खूप भरमसाठ असल्यामुळे झोपडपट्टी असतील, कामगार असतील, चाळीतील लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे अनेक धोके आयुष्यामध्ये निर्माण होतात आणि त्यापासून टाळण्याकरता शिवसेनेची एक खारीची मदत म्हणून या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि आयोजक किरण नाकती आणि सर्व मंडळींना आपण खूप स्तुत्य उपक्रम राबवताय, यामुळे शिवसेना ठाणे जिल्हा शाखेतर्फे आणि खासदार म्हणून त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो.